परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता या ठिकाणी मकर संक्रांती निमित्तानं तेरा फेब्रुवारीला विजय शेवाळे मित्रमंडळाच्या वतीनं नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता या ठिकाणी मकर संक्रांतीचं औचित्य साधून विजय शेवाळे मित्रमंडळाच्या वतीनं महिलांसाठी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. तर या कार्यक्रमात महिलांसाठी उखाणे स्पर्धांसह अनेक खेळ घेतले गेले. सहभागी झालेल्या महिलांना विविध गिफ्ट आणि खाऊचं वाटप झालं. सरपंच सोनुबाई शेवाळे आणि ग्रामपंचायत सदस्य महिलांनी कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या महिलांना हळदी कुंकू लावून त्यांना मकर संक्रांतीचं वाणही भेट दिलं. तर भक्तिगीतांचा कार्यक्रम देखील पार पडला. मराठमोळ्या पारंपरिक वेशभूषा करून महिला हळदी कुंकू कार्यक्रमात सहभागी झाल्या. वडगाव गुप्ता गावात दरवर्षी महिलांसाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. या कार्यक्रमामुळे सर्व महिला एकत्रित येतात आणि एकमेकांच्या आनंदात सहभागी होतात. अनेक विषयांवर चर्चा होते. या चर्चेतून विचारांची देवाणघेवाण होते. महिला फक्त स्वयंपाकात गुंतून न राहता त्यांनी देखील अशा कार्यक्रमात सहभागी व्हावं आणि यासाठी मी प्रयत्नशील असून सामाजिक तसेच महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवणार आहे, असं सरपंच सोनुबाई शेवाळे यांनी म्हटलंय.
तुम्ही हळदी कुंकाच्या क- कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व सहभागी झाल्याबद्दल मी तुमचे आभार मानते. आणि हा ग्रामपंचायतचा कार्यक्रम आपण सर्वांनी अ, व्यवस्थितपणे पार पाडल्याबद्दल मी खूप खूप तुमचे आभार मानते. आणि गेल्या असं पाच वर्षापासून आपण कार्यक्रम साजरा करतो.
आज वडगाव गुप्ता ग्रामपंचायतचे हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर या निमित्ताने महिला कधी घराबाहेर पडत नाही, पण हळदी कुंकाच्या निमित्ताने बाय महिला घराबाहेर पडल्या, आनंद वेगवेगळा आनंद लुटला, सगळ्यांना वाण वाटण्यात आले, सगळ्यांना नाश्त्याची सोय करण्यात आली, महिलांना खूप छान वाटलं. ते याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
वडगाव गुप्ताच्या प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच सौ विनोद विज- सोनुताई विजय शेवाळे यांच्या प्रयत्नातून आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये भरपूर महिलांनी प्रतिसाद दिला व भरपूर महिला हजर होत्या. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामुळे आज महिलांना खूप छान प्रोत्साहन मिळाले आहे आणि एक प्रेरणा मिळाली आहे, जेणेकरून आपण हा कार्यक्रम साजरा केल्याच्या नंतर महिलांना एक चांगल्या प्रकारचा आनंद मिळतो व त्यातून महिलांचं मनही मोकळं होतं. या हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये खूप छान प्रकारचे वाण वाटण्यात आले, त्याच प्रकारे महिलांना नाश्त्याचा नाश्ताही ठेवण्यात आले. त्यामुळे मी सर्व महिलांच्या वतीने ग्रामपंचायत व व प्रथम लोकनियुक्त सरपंच माननीय विजयरावजी शेवाळे व सौ सोनुताई विजय शेवाळे यांचे मी आभार मानते.
आज या ग्रामपंचायतीच्या वतीने हळदी कुंकाचा जो कार्यक्रम झाला त्यासाठी महिलांनी खूप मोठ्या प्र- प्रमाणात प्र- प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि यापुढेही आपले जे काही कार्यक्रम होतील त्यासाठी महिलांनी खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे अशी विनंती. आणि आज या हळदी कुंकाच्या कार्यक्रमामुळे महिला खूप एका एक, एका ठिकाणी येऊन खूप आनंदित झाल्या.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, सतीशरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
जोडवे सौभाग्याची खूण, दत्तात्रयांचं नाव घेते शेवाळ्यांची सून.
पोपट आले गमतीला, बाळाजी पाटलाचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
या कार्यक्रमाप्रसंगी ग्रामपंचायतीच्या सर्व महिला सदस्य, गावातील महिला आणि पंचक्रोशीतील महिलांची देखील मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.